नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील आपण कर्जत तालुक्यातील राशीन या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर राशीन हे तीर्थक्षेत्र जगदंबा देवीचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आज राशीन येथील आठवडे बाजारात आपण काही बाजारकरी या ठिकाणी आलेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधणार आहोत. काही आपल्याकडे हे बाबा आहेत, हे चिंबळेहून आलेले आहेत. पुढे या थोडं. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. बाबा, लोकसभेची निवडणूक होत आहे आता. निलेश लंके आहेत, सुजय विखे पाटील आहेत. काय वाटतं, कोणाची हवा राहील?
हवा तुम्ही स्पष्ट आम्हाला विचारताय,
तसं बाया परत त्यात आड.
नाही आपलं.
आम्हाला कधी शिकायची होत आलं
बर बर बर. हा
आता बोलावाच कुणा कोण कसं काय कर.
पण आता ज्याची खावा भाकर ना त्याची भाकरी चांगली
हा, करावी चाकरी.
हा.
मग आपल्याला कोण भाकर देते?
असे आम्हाला मोदी दे आणि विखे पाटील आमचा जवळचाच आहे.
बर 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 बर
चिंबळे गावचा अख्खा म्हणजे आमचंच आहे असं काही नाही.
बर बर बर
त्यांनी आम्हाला पार साखरे सुद्धा पुरवली.
बर बर बर. हा, आता मधल्या दिवाळीच्या ह्याच्यात साखर दिली, हे दिली,
हा
तुम्ही कुणा कोण आहेत पाय पाय
स्वस्त धान्य.
दोन देते,
बाय तसं नाही ना काय.
हा
टोपणं फुकट देते,
हा.
हा हा हा, तुम्हाला ते महिन्याला 3 महिन्याला पैसे येत असतील.
इष्ट फुकट आहे, पैसे येतात 2 महिने
मग शेतकरी काही प्रमाणामध्ये नाराज आहे, कांद्याला भाव नाही.
नुकसान भरपाई होत्या देत्यात.
बर, नाही नाही, पण शेतकरी काही प्रमाणात नाराज वाटतोय, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही.
काय नाही
आता ते गाई मग राहिल्या तसेच शेतकरी.
असे जेवढं मिळावं एवढं आपण असते बा मानसिक जीवनाला.
तुम्हाला काय वाटतं ताई, शेतकरी अडचणीत आहे का?
मला
लोक नाराज आहेत?
नाही बाबा सांगते ते म्हातारा सांगा.
होय. तुम्हाला काही मदत झाली का मोदी साहेबांची?
आहे आहे की
हा, अनुदान, साखर मिळाले का?
हा. हा सांग.
नाही नाही
मिळाले. आणि धान्य थोडं पुढे आहे की
दोन मिळत
हा धान्य.
मिळतंय ना? बरोबर. काही
धान्य मिळते, दोन मिळते,
बरं, ते आपण बाबा आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद. तुम्हाला काय माहिती का निवडणुकीचं बाळांनो? कोण उभा राहतोय? देशाचे पंतप्रधान कोण आहे सांगा. बरं, तुला पंतप्रधान होतील का ते? नक्की का? ओके. आपण गदादी पाहून पैसे आलो. काय साधारण या निवडणुकीमध्ये काही मतदारांचे काही प्रश्न आहेत का? सरकारने सोडवले नाही किंवा लोकांनी काही जनतेने प्रश्न राहिले नाही?
नाही, जनतेने तर प्रश्न सोडवले सगळे.
बर
जनतेने बी आहे, यांनी सोडवले. पण आता सगळीकडे आता कसं होणार राजकारण म्हणजे असंच होणार आहे ना, तर जातीवादीवरच होणार आहे राजकारण, असंच होणार आहे.
बर, पुढे म्हणजे आवाज येतो. बर बर, म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी.
हा, असंच होणार आहे ना.
बर बर, पण आता इथं तर दोन्ही उमेदवार मराठा समाज, मग काय करणार?
कसं केलं तरी आपण म्हणू शकतो आता मराठी समाज येत आहे, आता याचा इलाजच नाही ना, असं आहे.
काय राहील, लंके का विखे?
हा, आता ते आता सांगू शकत नाही ना आपण, काय बी होईल.
तरी बी साधारण पंतप्रधान कोण होईल काय?
नाही, वर तर मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
हा, खाली काय का होईना महाराष्ट्रात.
पण मग आता मोदी पाहिजेत म्हणजे विखे लागतील ना.
हा, विखे बी आहे, दोन्ही बी आहे. तर काय इकडं काय तिकडं असं होणार आहे आपल्याकडचं.
आणि बर, तरी साधारण योग्य उमेदवार कोण वाटतो का? हा, दोन्ही पण चालेल.
दोन्ही बी चांगलेच आहेत. हो, दोन्ही बी चांगले आहेत, काय अडचण नाही. त्यात काय, दोन्ही बी काही बी करू शकतात, त्यात मला वादच नाही. आता समान सगळे धरावं लागणार आहे आणि काटकोटच मतदान होणार, समान सेमच होणार. हो.
आपण काही आणखी बाजारकरी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. मामा कुठून आले, काय नाव आहे तुमचं?
राशीन येते काळे.
इथलीच आहे का? काय नाव आहे? काळे पाटील. नगर दक्षिणची निवडणूक लागली आहे.
आपल्याला काय सांगताय, मी आमच्या बाजूला माणूस आहे.
बर, मतदान केलंय का ह्याच्या आधी? नाही नाही, मी विचारलं एवढं सांगा.
केलं केलं, पाणी नाही इकडे.
पाण्याचं कसं आहे काय? पाण्याचं काय करता?
टँकर
टँकर चालू आहे पाणी.
बरं, शेतकरीची काय परिस्थिती आता?
काय परिस्थिती, लय हाल आहे.
शेतकरी आता कोण विचार करतोय, लय हाल आहेत आता शेतकरी.
कांद्याला भाव आहे का? दुधाला आहे का?
काय नाही काय नाही, दुधाचं वाट दुधाला मिळलंच नाही.
अनुदान मिळालं का? बरं बरं, तुम्हाला तुम्ही बाबा इकडे या, शेतकरी काय?
हा या,
सगळे हितलेच आहेत, सगळे हितलेच
हा,
सगळे हितलीच आहे,
आहेत.
बरं, आता मग मतदानात काय?
बर का, ऐका ना, तो आता लंके त्याच जातीचा आणि तो कोणता आता पहिला होता
हा,
विखे
विखे विखे
विखे त्याच जातीचा, आणि काय बोंबलून व्हायचंय? चलू द्या.
सगळी एका जातीची.
हा का?
हा, एकाच
हा,
पण
जातीची ती.
ही काय नाही, नुसतं असू देणार गप होणार.
हा, काय
5 वर्ष
शेतकऱ्यांच्या नाराजीचा काय फटका, नुकसान
ना काय नाही.
लय नुकसान.
आता आपण काय करायचं? विरोधात राहील मतदान कुणाला करायचं?
कांद्याला बाजार नाही, काय नाही, युरोप नाही, आम्ही काय नाही, आपलं आलं मला दिलं तर न आपलं अक्कल खात्याचा मग.
कस काय तसं असतं राव? तुम्हाला काय वाटतं, कोण राहील पुढं, लंके का विखे राहील?
काय नाही, तसं नाही सांगतात.
नाही, मतदान करणार का?
मतदान करणार, मतदान काय ठेवायचं, मतदान द्यायचं.
तुम्हाला देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे वाटतात?
आता उद्याच काय सांगते ते जनतावर आहे ते.
आपण कर्जत तालुक्यातील राशीनमध्ये आहोत. या ठिकाणी काही कर्जतमधीलच प्रतिष्ठित लोक आज राशीनला या ठिकाणी आठवडे बाजार असल्यामुळे आले. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची या ठिकाणी आता निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक उमेदवार रिंगणात आहेत, तरी खरी लढत निलेश लंके आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्यामध्ये दिसून येते. काय वाटतं तुम्हाला, कोण पुढे राहील, काय वातावरण आहे?
आमदार निलेश लंके हे कमीत कमी 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येतील.
लंके एकदम नवखा चेहरा आहे, विखे अनुभवी आहेत, पारंपरिक आहे, आणि असं असताना लंकेंना कशी काय?
अहो, विखेंनी काय 5 वर्षात कामं केली? उलट इथल्या कर्जत तालुक्यातल्या व्यावसायिकांना, उद्योगधंदेवाल्यांना त्रास देण्याचंच काम केलं विखेंनी. कर्जत तालुक्यात विकास काम एखादं तुम्ही सांगा, एखादं दिसण्यासारखं 5 वर्षातलं खासदाराचं काम आहे, एक सुद्धा काम नाही त्यांचं. त्यांना कशी लोक मत?
नगर सोलापूर जो मोठा आहे रस्ता तो का पुन्हा दौंड श्रीगोंदा रस्त्याचं काम.
नगर सोलापूर जो रस्ता आहे तो आमदार रोहितदादा पवार यांनी नितीन गडकरी साहेबाकडून मंजूर करून आणलेला, त्याचे फोटो, पत्र दिलेले सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. त्याच्यामुळे त्याचं श्रेय त्यांना घेताच येणार नाही, कारण कर्जत तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे की नगर सोलापूर रस्ता कोणी केला.
तसं जर पाहिलं तर लंके एकदम नवखे आहेत, युवक आहेत आणि आता देशाचे पंतप्रधान म्हणून निवडणूक लढवली जाते. देशाच्या महत्वाच्या प्रश्नावर ही निवडणूक होत असताना आपण देशाचा विचार करणार का?
देशाचा विचार जरी करायचं म्हटलं तरी आज देशातला शेतकरी आंदोलन तुम्ही पाहिलं पंजाबचं, कितीतरी शेतकऱ्यांना जीव द्यावा लागला. ते काय देशाचा विचार करायला? देशाचा विचार करायला दुसरी पण लोक सक्षम आहेत ना देश चालवायला. आणि निलेश लंकेंचा विचार केला तर त्यांनी कोविडच्या काळामध्ये जे पारनेर तालुक्यात काम केलं ते काम खरंच पाहण्यासारखं आहे. आणि असा खासदार जर आपल्या जिल्ह्याला लाभला तर आपलं नशीब म्हणावं.
आहे.
काही शेतकरी आपल्या समवेत या ठिकाणी आहेत, तरुण शेतकरी, त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधू.
आता मला काय सांगायचं, मला कोविडचं बोलायचं तर आता ते
काय झालं, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत का सध्या?
कांद्याचे आहे, अजून दुधाचं, असे बाजार काहीच नाही आता. नुसते आता चालू चालू सत्तेवाले नुसती फसवी देतात.
काय वाटतं कोण पुढे राहील, लंके की विखे?
लंके साहेब.
हॉटेलमधील काही आपण आहेत लोक, त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत, त्यांनाही विचारूया. काय वाटतं सध्या नगर दक्षिणची निवडणूक सुरू आहे, निलेश लंके आहेत, त्याच्यानंतर सुजय विखे पाटील आहेत, काय राहील?
कोणीतरी आलं तरी म्हणजे आपल्याला आपले कामं झाले पाहिजे.
बरं, काय काम आहे सर?
काय काय जे आपल्या सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असते ते मार्गी लावले पाहिजे.
बर बर,
कोणी आलं तरी फक्त आपल्या प्रश्नांचे उत्तर सोडवले पाहिजे.
तरी सुद्धा आता देशाची निवडणूक आहे तर कोण सक्षम वाटतं तुम्हाला दोघांपैकी?
आता अजून मतदान नाही त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
तुम्ही नाव नोंदणी केलेली नाही. बरं, आणखी काय आहे त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा तुम्ही बोललात, नगर दक्षिण लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे, लंके आणि विखेंमध्ये फाईट आहे, काय वाटतं कोण राहील पुढे म्हणायला, कोणाची राहील चुरस कोणामध्ये?
दोघं आहे टक्करवाली.
बरं, दोघांपैकी कोण योग्य वाटतं उमेदवार? काय निलेश लंके. कशामुळे? एकदम नवीन चेहरा आहे.
ती कामं पण केली.
आता तसं विखे हे अनुभवी आहेत, 5 वर्ष होते खासदार, मग
थोडंसं कुठेतरी बदल.
पाहिजे. आणखीन काही आपण या ठिकाणी आहेत त्यांच्याशी बोलूया आपण. काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत.
त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची आता निवडणूक लागली आहे. लंके आहेत आणि विखे आहेत. काय वाटतं, कोणाचं काय पारडं जड राहील?
माझ्या हिशोबाने लंकेंचं पारडं जड राहील, कारण का त्यांचं लक्ष फक्त तिकडेच असतं. तिकडच्या अहमदनगर विखे पाटलांचं.
कोणाचं लक्ष तिकडे असतं? बरं
इकडे कोणाचं लक्षच नाही, रस्ते नाही, पाणी नाही. आता सध्या इथे इतकं पाण्याचं भीषण वास्तव आहे, कोणाला सांगू शकत नाही. लोकांना पाणीच नाही आहे बिलकुल.
बरं, राशीनमध्ये सध्या टंचाई.
राशीनमध्ये सध्या भरपूर टंचाई आहे, आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा टंचाई आहे पाण्याची, पण कोणाचंच लक्ष नाही इकडे.
बरं, पण आता ही देशाची निवडणूक आहे,
हो, देशाची निवडणूक पण लक्ष तर दिलं पाहिजे ना. पाणी ही एक बेसिक गोष्ट आहे, लक्षच नाही कोणाचं.
तुम्हाला काय वाटतं, कोण राहील पुढे मागे?
पुण्याचा तेवढं मला याला माहित नाही.
पुण्यामध्ये कोणाची हवा आहे?
पुण्यामध्ये वंचितची हवा आहे.
बर, काय
हो, वसंत मोरे येणार, 100% येणार.
अजून काही पदाधिकारी आहेत? काय वाटतं आपल्याकडे दक्षिणमध्ये कोणाची विखे फाईट आहे?
सध्या सर तुतारीचाच आवाज आहे.
बर
परिस्थिती अशी आहे की विख्यांवर बरोबर प्रेम आहे, पण सध्या बदलले वातावरण.
बर, कशामुळे बदल झाला काय?
आणि काही मोठे कामं झाले, पण सामान्यांना त्याचा काही फायदा झाला नाही. त्यामुळं सध्या म्हणजे
पण लंके तर एकदम नौका चेहरा आहे ना,
नौका चेहरा असला तरी त्याचं तिकडले कामाचं, त्यांच्या कामाचं तिकडला पाहून त्यांना जरा हे आहे आणि विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यावर.
अनुभव.
तसं म्हणजे लंकेच्या कामकाजाचा हे आहे. आपल्याकडे जरी काय काम नसलं त्यांचं, तरी एक मानसिकता लोकांची तशी झालेली आहे.
पण विखेंची मदत आहे, त्यांचं हॉस्पिटल आहे, लोकांना सुलभ सुविधा देतात.
हा, भरपूर आहे. तसं त्या दृष्टिकोनातून तसं म्हणजे सहजासहजी नाही की ते म्हणजे लंके लंके एक जनसामान्यातनं ते आवाज आहे तसा.
जनतावर आहे.
ते काय हे आले तर आपण यांच्याशी काय झालं का बाजार? काय काय भाजीपाला कसा भाव मिळाला आहे?
चला.
लय महाग आहे का? बरं, काय आहे का शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का?
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेती मालाला महाग आहे.
म्हणजे व्यापारी जास्त पैसे घेतात, शेतकऱ्याकडून कमी पैसे मिळतात. आता जी निवडणूक होत आहे त्याचा काही शेतकऱ्याच्या नाराजीचा फटका बसू शकतो का कोणाला? बरं, काय आपल्याकडे दक्षिणला दोन उमेदवार आहेत, विखे लंके, काय राहील?
तुतारीला करणार.
बर, तुतारी कोणाची? लंकेची आहे.
हा, निलेश लंके.
आणि विखेंचं काय?
कमळ.
बरं बरं, कशामुळे लंकेंना मतदान करा?
कांद्याला ह्याचा भाव नाही, शेतकऱ्याला भाव नाही, कशाला दुधाला भाव नाही.
पण आता देशाची निवडणूक आहे ना,
पण दुधाला भाव मग आता ह्यांच्या हातात होतो ना, ही दुधाचा मंत्री,
मग अनुदान 5 रुपये मिळालं नाही,
दुधाचा मंत्री ह्यांनी वापस शेतकरी असले काय.
हा म्हणजे शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका त्यांना बसू शकतो.
हा.
आपण या ठिकाणी पाहिले की कर्जत तालुक्यातील राशीन येथील आठवडे बाजारामध्ये आपण शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते या निवडणुकीत प्रामुख्यानं आपल्याला मांडले जाणार आहे असं दिसून येतं.
निलेश लंके आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्याबाबत मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण आपल्या या ठिकाणी प्रेक्षकांसाठी खास राशींमध्ये येऊन आठवडे बाजारमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आणि आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला पाहावयास मिळते की मोठी चुरस असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.